नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? तर ऑप्शन क्रमांक दोन एक राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकारी हा जिल्हा निवडणूक म्हणून काम पाहतो. प्रश्न क्रमांक दुसरा, राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन एक राहील मित्रांनो आपलं उत्तर, विधानसभामध्ये राज्याचे धनविधेयक प्रथम मांडले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम तीनशे पंधरा या कलमानुसार लोकसेवा आयोगाची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम तीनशे चोवीस या कलमानुसार निवडणूक आयोगाची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम दोनशे ऐंशी या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक सहावा, जगात किती देशामध्ये समलिंगी विवाहाला मान्यता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चाळीस देशामध्ये जगात समलिंगी विवाहाला मान्यता आहे. प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने समलिंगी विवाहाला मान्यता देण्यास नकार दिला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने समलिंगी विवाहाला मान्यता देण्यास नकार दिला आहे. प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती संभाजीनगर ही सिटी भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी आहे. प्रश्न क्रमांक नववा, कोकणचे हवामान डॅडॅस आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सम हे कोकणचे हवामान आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले साप्ताहिक केले. प्रश्न क्रमांक अकरावा, शौर्य पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती यांच्या हस्ते शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात येतो. प्रश्न क्रमांक बारावा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कोणत्या दिवशी लागू झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच या दिवशी माहितीचा अधिकार अधिनियम लागू झाला. प्रश्न क्रमांक तेरावा, समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जांब हे समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणत्या विभागात सारखे जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाशिक, पुणे, अमरावती या तीन विभागात सारखे जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी तूर पिकाचे मूळ स्थान कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आफ्रिका हे तूर पिकाचे मूळ स्थान आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, राष्ट्रीय मतदान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदान दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरावा, पहिले भारतातील नोबेल विजेते खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रवींद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले नोबेल विजेते आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंजाब या राज्यामध्ये पहिली भूविकास बँक स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हैदराबाद या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, हिंदी भाषा दिन म्हणून देशात कोणता दिवस साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, डिजिटल साक्षरतेच्या बाबतीत देशात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महाराष्ट्र हे राज्य डिजिटल साक्षरतेच्या बाबतीत देशात पहिल्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, देशातील डिजिटल साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर छत्तीस टक्के देशातील डिजिटल साक्षरतेचे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतरत्न मिळणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महर्षी धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न मिळणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारताचे सर्वोच्च न्यायालय खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दिल्ली येथे भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर धुमाळवाडी हे गाव महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव धुमाळवाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सातारा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिले धुमाळवाडी हे गाव आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, उम्मीद योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर जम्मू काश्मीर या राज्याने उम्मीद योजना सुरू केली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतातील पहिले वन विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर तेलंगणा या राज्यामध्ये भारतातील पहिले वन विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मालमत्ता नोंदणी डिजिटल करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महाराष्ट्र हे राज्य मालमत्ता नोंदणी डिजिटल करणारे देशातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, गांधी सागर अभयारण्य कोणत्या राज्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये गांधी सागर अभयारण्य आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.